बकासूर पळवतो तुम्ही, त्याच्याबद्दल काय सांगाल? ही त्याच कसं काय दिलेलं आहे?
बकासूर काय विषय हो, बकासूरचा आशीर्वाद आहे आपल्याला, आशीर्वाद आहे त्या बैलाचा.
हा हा बकासूरच्या आशीर्वादानं आज राजा ही झाला आहे का नाही?
हो हो, राजा झाला, काय विषय नाही.
त्यामुळे चर्चेत नाव बिवलं आहे ना.
हो हो, बकासूरमुळेच आपल्याला माणसं वागतात ना आज. हा नमस्कार.
आज एक नंबर केला ड्रायव्हर आपल्या बरोबर, कसं कसं नियोजन झालं काय राजाचं?
हो, ड्रायव्हरनेच केलं होतं नियोजन.
हा
निखिल ड्रायव्हरने आपलं त्या सोन्या पन्ना पन्नाचा अड्डा होता का नाही, त्या दिवसात आम्ही बसलो होतो.
हा हा
तर मला म्हणले अशी अशी आपण गाडी हाणूया, म्हटलं हाणूया म्हटलं.
आणि ते आज एक झाला.
हो, आज एक झाला.
चाचा, तुम्ही हिंदकेसरी ड्रायव्हर मोठमोठ्या गाड्या पळवता, आज आपली घरची गाडी एक केली करती, कसं वाटलं, काय सांगाल त्याच्याबद्दल?
हो हो, नाही की आनंदच आहे आता घरच्या, म्हणजे जेव्हा जेव्हा हाणले का नाही मी तर तेव्हा राहिली आज गाडी फायनल.
हम्म हा जावा जावा आणलं जावा का?
हो हो, राहिल्या फायनल.
कसं आहे नेमका राजाचं पळ? मला वाटतं ती लय बुजरा दिसला मला तिथं, म्हणून म्हणलं.
नाही राजा असं काय नाही, राजा असा गटाला कमी बैल, पण शेमीला फायनल विषय नाही काय त्याचा परत.
हा
वाढ वाढतच जातोय.
खालनं पुढेपर्यंत तसाच का पळायला?
हो हो, कडपातो हो, सुटल्यापासून पण तसाच.
अं, जीवन ड्रायव्हर नमस्कार. सुंदरचं काय कसं आहे कुठं?
सुंदर आहे, परवा काढला होता, आता परवा दिवशी आहे आपल्या गुरुस काय त्या फाटी निमसोडला आहे.
हा कसं आहे गुलाल चालू आहेत ना आता जरा कमी आहेत
हाय जरा वाईट कमी झालं होतं, कमी जास्त होतंय, पण आता आलाय सराव.
ड्रायव्हर या काळात काय शिकाय भेटतं नेमकं, तेवढं थोडं सांगा आम्हाला.
थोडंफार कमी जास्त होतं त्या वेळेला व्हायचं, आपला आपण बी सावरून घ्यायला लागतंय.
हा
कमी जास्त झालं की आपला बी बैल आपण पळवून बाबा नियोजन करून व्यवस्थित मार्गावर आणल्यावर परत आपला आपण पैरे बिरे मागा येते ती. पण आता आपला बैल कमी असलं की लय मोठ्याला बी मागा येत नाही, करा येत नाही. म्हणजे आपला काळ जरा पडता थोडा असल्यावर आपण बी जरा
पण एक काळ पण होतं सुंदरच आहे ना, की आदत मध्ये कोण हात धरत होता असं होत आहे ना, काय सांगाल?
नव्हता. हो नव्हता. सुंदर आदतपणात सगळ्या म्हणजे मोठ्या बैलात आता चाच्यानच पळावला सगळी, म्हणजे मोठी बैल आम्ही आदतपणात सुंदर खेसियत काय होती, मोठं मैदान कुठले बी असलं ओपनच्या आम्ही शक्यतो बैल आदतला पळावलाच नव्हता.
माहिती आहे. हा
म्हणजे जिथं मोठं ओपनचं मैदान आहे तिथंच बैल पळवत होतो थोडाफार आता.
त्यात थार मध्ये लय चर्चा झाला सुंदर सुंदर पळून आहे ना.
हो ठारमध्ये मग ती मोठं मैदान झालं का भाळवणीचं, सुंदर सुंदर पळाली तिथं मग बैल सुंदर कधीच म्हणजे मागणी तर त्यांनी आदत खोंडाला कोणालाच दिला नव्हता.
हा हा
पण तिथं पहिल्यांदा आपला सुंदर आदत भर पळा, म्हणजे मोठ्या त्या सुंदर भर पळाला तिथं ते आमचं भाग्य म्हणजे मानायला लागेल. अं तात्याने सुंदर आजपर्यंत कोणाला आदतला दिला नाही आणि दिला बी नाही आजपर्यंत, आपल्याला दिला होता.
आपल्याला दिला होता ना. ह्या सुंदरगड पण काय वाटतं तुम्हाला?
हे बैल आपल्या सुंदर सारखाच, म्हणजे ते ती मान हलावणं म्हणजे तसंच मग बैल दुसरा निघत नसला की तेवढं म्हणजे असं झटकं मान हलवून देतं म्हणजे.
हा तेच शिंगपणा आहे ना. हा
आणि पळायची दाटी गाडीवर आल्यावर विषय येत नाही त्याचा, गाडी कोणता देव बापच आहे.
तुम्ही सगळ्यांनी मिळून नियोजन केलं होतं की याच कसं कसं काय बघून केलं होतं पायरा?
हो केलं होतं ते राजूचं बी वासरू, त्याचं जर नियोजन झालं तर ते आत्ता वासरू टॉपला म्हणजे एक नंबरात पळतंय ही वासरू.
हा हो हो ते हा
फक्त त्या बैलाचं नियोजन जर चांगलं झालं तर ती वासरू सगळ्याला मारायसारखं, म्हणजे आता ती एक नंबरची गाडी कोणाची बी मारत, फक्त नियोजन ड्रायव्हर चांगला जर असला त्याला जरा थोडाफार बाहेर न आल्यावर जरा आहे ही, पण ड्रायव्हर व्यवस्थित असला की ती गाडी वासरू स्पीडच्या बाबतीत त्याचा नाद नाही, स्पीड एक नंबर जायची, गाडी कोणाला मारणार आहे.
ती पण होऊन जाईल है ना. आज बघितलं सगळ्यांनी आहे ना, आज फायनल मध्ये म्हणून आठी तटीच लढत होती.
त्या दिवशी बी म्हणजे मथुरला त्या दिवशी बघा ह्याच्या मैदानात ती कुरवलीच्या मैदानात घासलं होतं, सिद्धेश्वर कुरवली.
हा
त्याला जर बैल व्यवस्थित मोठा असला चांगला गतीचा तर ती मोठी गाडी कोणाची बी मारणार, गती आहे त्याला भरपूर, स्पीड लय आहे, नियोजन बी पाहिजे, ड्रायव्हर चांगला पाहिजे वर.
बरोबर, म्हणजे बरोबर नियोजनात आलं बिलं वर आलं.
बाकी म्हणजे नवीन पोरं कसं आहे सोडणं धरणं तसल्या बैलाला धरून हारून ही गतीची गाडी धरून पळावल्याशिवाय पळतच नाही.
जजमेंटचा ड्रायव्हर पाहिजे.
हम्म.
म्हणजे व्यवस्थित नियोजन लागतंय, धरला पाहिजे सोडला पाहिजे.
ही ही जुना अनुभव आहे जीवन ड्रायव्हर आहे ना तुमचं, अनुभव चालतं ना सगळं.
हा ती चाच्याने म्हणून ती गाडी आज पळावली, म्हणजे दोन्ही बैल आतली पण नियोजन लावून आणि बाहेर शिबी महत्वाचा दोन नंबर फाटीवून पळावून एवढं सोपं नाही.
हा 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 आणि दोन्ही पण वाजता वस्त्र जायचे आहे ना.
थोडस धरून सोडून धरून सोडून म्हणजे नियोजन लावणं म्हणजे गतीची गाडी पळवणं एवढं सोपं नाही.
हा
काही गाड्या सगळी हाणती ती, पण स्पीडची गाडी पळवायला बी डोकं लागतंय हो.
नाही. अं, चाचाबद्दल काय सांगाल? चाचा सगळ्या आता महाराष्ट्रातल्या टॉप टॉपच्या गाड्या पळतात त्याच्याबद्दल.
चाच्या सगळ्यांनी कोणी म्हणू दे तो गाडी ड्रायव्हर हाणत नाही हे करत नाही, पण ते आम्हाला माहिती आहे तो असं गावली गाडी जुळली म्हणली की ती कोणाला सोडत नाही.
आता बघितलं मी मधनं पुढं गाडी लय कव्हर करून गेली आहे ना.
हा मग ती जुळल्याशिवाय ती हाणत बी नाही, पण जुळली की सोडत नाही, म्हणजे मिठी झाल्याशिवाय ती गाडी बी हाणत नाही. ती पहिल्याच प्रश्न म्हणजे वासा वासा हाणायची, मग पुढे पळतीन दाबून आलं की आज जाणार, मग त्याचा काय उपयोग नाही ना.
नाही ना,
गाडी लावण्याशी मतलब आता त्यांनी एसनीला कासार लावते काय करू दे गाडी बांधू दे, पण ती नियोजन लावून पळवली का नाही गाडी.
पळवली आहे ना.
हा
निखिल शेठ काय सांगाल या आपल्या राजाबद्दल?
राजा काय पहिल्यापासून म्हणजे हा, काढल्यापासून गुलालातच आहे तो.
हा
त्याच्याकडे बघितली की बैलाची आठवण येते लय.
सुंदरची मी तीच म्हणणार होता.
सुंदरची लय आठवण येते म्हणजे
आणि निखिल दादांचा ड्रायव्हर आणि सुंदरचं नातं एक वेगळं आहे का नाही? म्हणजे पहिलं तुम्ही लय दिसायचं नव्हतं मुलाखतीत, पण निखिल दादा लय दिसायचे खरं म्हणजे.
त्या बायला आपला जीव आहे,
नाही पहिल्यापासून पोरं असते ती, मग अजून सुद्धा ती बैल असला की ती परवा मी गाजीची गाडी सोडाय होतो आणि ह्यानं त्यो आपला सुंदर सोडला होता. म्हणजे पहिल्यापासून त्यो म्हणला नाही ना मी आपल्या सुंदरची सोडणार, तुमचं तुम्ही सोडा कुठली
त्या बायला आपला लय जीव आहे पहिल्या.
कारण निखिल दादा मध्यंतरीच्या काळात वाईट पण देत नव्हता ना सुंदरीत.
सोडायची.
आमची पण आमची पण चॅनलची सुरुवात झाली तेव्हा ते सुंदर होता म्हणून एक विचारलं आहे ना असं
नाही वाईट काळात कोण येत नाही बघितलं यार.
थोडंफार दिवस इकडे तिकडे होत
निखिल दादा.
वाईट काळात नाही हो, त्या बैलांना दिवस जावले ते आपल्याला,
नाही असं नाही,
हा
त्या बैलामुळे आज आपलं इथं नाव आहे. पण त्याला वाईट काळात
चाचांच्या राजाबद्दल काय सांगाल? येत्या काळात आहे की नाही हिंद केसरीची
शंभर टक्के नाही
शंभर
वाटचाल आहे सगळी?
काय अडचण,
टक्के आहे आहे त्याचा काही विषय नाही आता.
हा
अडचणीची काय बाजू नाही.
तो काय
पैर व्यवस्थित झालं, नियोजन लागलं की आता बघताय तुम्ही गट आज फायनल राहिली तर उद्या गट घावत नाही, म्हणजे आत्ताचा काळच तसला चाललाय.
हो बरोबर आहे. हा
दात लावले पण लगेच काढत.
नियोजन बी पाहिजे, गाडी योगायोगाने व्यवस्थित लागली पाहिजे, पायरा व्यवस्थित झाला पाहिजे.
आणि जीवन ड्रायव्हर कॉम्पिटिशन पण वाढलं आहे का नाही? वासरं मोठी मोठी आली ती,
लय आज म्हणजे आता मी सांगतोयच की आज जर एक नंबर केला तर उद्या गटाला मार खातोय, असलं काम झालंय आता.
लय कॉम्पिटिशन वाढलं आहे ना, पहिल्या नाही ना राहिली अजून.
कॉम्पिटिशन आहे आता, म्हणजे आता सोपं नाही आता, म्हणजे मी म्हणायचं नाही मी एक नंबर करतोय असं नाही. गाडी नियोजन लागलं पाहिजे, गाडी व्यवस्थित पडली पाहिजे, ड्रायव्हर व्यवस्थित, म्हणजे सगळा योग साधून आला तर नंबर होतोय, नाही तर नाही होत.
बबलू चाचांचा राजा शेठ नमस्कार. आज फायनलला पात्र झाला, काय सांगाल चोराडच्या मैदानात बबलू चाचा जे हिंद केसरी ड्रायव्हर आहेत त्यांचा राजा काय म्हणाल?
काय राहिली गाडी फायनल.
चाचानेच पळवले ना?
चाच्याने.
अं, काय नेमकं काय वासरात काय वैशिष्ट्य तुमचं वडील मला म्हणत होतं की नाव करणारी वासरू, काय सांगाल?
नाव माहिती ना, आणल्यापासून आपल्याला कधी नाराज केलेला नाही.
हा
जाईल तिथं राहते वासरू आणल्यापासून.
हा अं, आज कसं काय पायरा ठरवून केलं त्या वासरावर होतो ना आपण?
चाचा हो, त्या वासराबरोबर.
हा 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 काय म्हणले चाचा?
चाच्यानेच पायरा गेला होता. चाचा म्हणलं चोराला ठरलंय म्हणजे चोराला करायला मैदान.
कसं म्हणजे चाचाने सहज चाचा काय म्हणले ठरले? हा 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 चाचांबद्दल काय बोललं? एवढं मोठं नाव आहे आज, एवढं मोठं आहे.
चाच्यानं नाव केलं चिखल.
हा आणि संयमी व्यक्तिमत्व गावशेट.
चाच्यानं नाव केलं. संयम संयम.
हा
ते कोणाला कधी काय बोलत नाही, काय नाही.
तीच आम्ही बघितलं की कधी कोणाला काय बोलत नाही, मला वाटतं कधी कोणाला सर बी म्हणत नाही ना माणूस मागे, एकदम शांत आहे ना.
नाही नाही कधीच. माग सर सगळं म्हणत नाही, लय एकदम.
दिवसभर तीच का बैल ती आणि तीच.
दिवसभर काय गाड्यालाच असतो तिथं सारखं त्याचे ते.
हो तीच मंत्र म्हणले त्यांना मी करमत नाही ना.
हो नाही,
आता ड्रायव्हर करते तीच, मोठ्या मोठ्या गाड्या पळवते सिंदगीश्री, स्वतःच वासरू जाऊ फायनल राहतं जाऊ, काय आनंद असतो नेमका मला सांगा की.
चांगला मोठा आनंद आहे.
हा
स्वतःच राहिलं ना काय.
ह्याची काय कशी पारख काय केली, काय म्हटलं तुम्ही कुठनं काय कसं?
ते ह्याला जतकडनं वासरू आणले, नामदेव नामदेव काळे म्हणून आहे, त्यांच्यापासून आणलं.
हा मग सगळं आपण तयार केलं का? हा हा मग तिथनं पुढं आपण तिथनं पुढं तयार केलं का आपण तुमचे?
ते साडेतीन महिन्याचं वासरू होतं. हो, तिथनं आपण तयार केलं. घोडा आहे काय आपला राजा म्हणून त्यानं त्यानं ट्रेन केला.
हा हा होय, म्हणजे त्याच्यावर झोपायचं का?
त्याच्याबरोबर फेरायला अजून पण त्याच्याबरोबर पळतो.
अरे वा.
असं गॅप पडला ना तर त्याच्याबरोबर फेर काढतो.
हा असं किती दिवसाचा गॅप तरी असतो काय असलं तर?
तरी आम्ही दहा दहा दिवसानंच काढत होतो.
हा
गॅप जर लय गॅप पडला तर मग तो घोडून ती घेऊन आपलं फेरा टाकायचा.
गोड आहे कधी म्हणजे खेचार आहे का गोड आहे प्रॉपर?
घोडा आहे, राजा आहे, खेचार खेचार बारक खेचार आहे.
पण प्रॉपर तीच ना ती कसं बाहेर जाऊ देत नाही कोणाला तसलंच का
जाऊन देत नाही, जाऊन देत नाही. त्यानं शिकवलं, त्यानंच घडवलं ही वास हा राजा
सगळा राजा का? राजाची घटनावर काय सांगाल, कसं आहे नेमकं ब- दिसायला म्हणजे अजून?
दिसायला लय देखना वास, चौशे वयात अजून लय देखणं दिसत.
हा आजच आहे का दुसऱ्याचा?
आता दात लावला, एकच दात लावला.
अरे आत्ताशिवाय वाटत नाही पण आहे ना बघून, पण जरा गेलंच आहे ना म्हणजे पहिल्यापासून का आत्ता नाही?
हो नाही, रेगेला रेगेला. माणसा माणसाला नेऊन देत नाही कोणाला.
कुणा कोणाला जमतं फक्त चाचा तुम्ही?
चाच्याला मला जास्त करून काय करत नाही, खाली सुट्टीला सगळं मी स्वतः सोडतो.
हा हा. तुम्हाला तुमचं वडील जुनं जमतं बैलगाडी क्षेत्रात आहे, त्यांचा अनुभव काय काय कामाला आला आपल्याला तुम्हाला का सगळाच?
वडिलांची आमच्या पहिली बैल पळत होती लिमजा राजा म्हणून आणि बाब्यान पोपट्या म्हणून.
हा हम्म हम्म हा
ती बैल लय लय नाव केलंय बैलांनी.
हा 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 हा
घरचीच गाडी पळत होती, त्या बैलांना लय नाव.
त्याच्या मागं ह्योच काशी बरीच झाली आता तिकडे तिकडे.
नाही, त्याच्या मागे झाली की बाहुल्या झाला, स्कॉर्पिओ झाली, बरीच बैल घडली.
हा हा हा
ते फडके साहेबाला बादल दिला, ते आपल्यापासूनच आहे.
अरे बाजूला आपल्या दावणीचं ती बी मोठं नाव केलं मुंबईत आहे ना जाऊन तिथं.
मोठं नाव केलं ते. ते पण लहान असताना आणलं ते एक पाच सात पाच सात महिन्यात होतं तेव्हा.
चाचा आता जमतं सगळे बाहेरच्या गाड्या बघत आपल्या पण वाजता लक्ष बिक्ष देणार.
द्या द्या बारकाय त्यामुळे लक्ष देत नव्हतं, आता घातलंय लक्ष देणार.
हा कारण आता पळते बी चांगलं आहे की नाही?
हम्म पळते चांगलं बस.
आता एकावरच फोकस आहे का अशी बरीच वाजतात आपल्या दावणीला घरी?
नाही नाही, एकच आहे अजून, एकच आहे, एकच
हा मग सगळा फोकस याच्यावर आता.
आता ह्याच्यावर
काय वाटतं तुम्हाला येत्या काळात कसं कसं काय करेल?
आता बघू करेल असं वाटतंय, बघू जात चांगली.
कारण आज मला वाटते सेमीत चांगली लढत होती आहे की नाही? चांगली चांगली हो त्यात म्हणलं खापदेशी पब्लिक कडनं आलं कधी कधी वासरू आपलं?
हो लढत दोन नंबर फाटीला होती. पब्लिकडनं पण चालतंय, आपण घालत नाही आता वासरू दोन्ही खांदी पब्लिकडनं पण पळते, फक्त आपल्याला घालायचं नाही आदत असल्यामुळे.
होय म्हणजे आता अजून नाही म्हणताय म्हणून होय.
हा हा हाणायचा चौसा झाल्यावर हाणायचा पब्लिक, काय अडचण.
पब्लिकडनं अजून नाही का? आता किती दिवसा प्रकरण पळवतो तरी गाडी?
ते काय एक
आता किती दिवसा प्रकरण गाडी पळवतो?
आता त्या दिवशी ह्याला राहिलो नाही तुमच्या निवरीला दुशाला चेंडून ती नाही फायनलला कडे आणि नाही गाडी पळली.
कशाला? किती गेला? काऊन कडन मग?
नाही पळली तीन दिवसाचा घ्या बसून मला.
हा, म्हणजे आपलं तुम्हीच दोन फेर पळवलं आणि केलं का?
हो
अरे मग पहिरं बिरं बी सगळं चांगलं होतं है ना?
चांगलं पैर, चांगल्या पायऱ्यात
पहिरं चाचा बघता का तुम्ही सगळे मिळून ठरवता बाबा काय करायचं काय नाही?
नाही चाचा पैर बिर चाचा सगळं चाचा
अं, आणि चाचा कसं स्वतः बसते ती का ड्रायव्हर दुसरा बस?
नाही दिलीप ना नाही दुसरी बसत होती ड्रायव्हर, पण आता बसते स्वतः.
हा, चाचांना बी काय लागलं ना पळ कुठं काय करायचं काय म्हणते चाचाचं म्हणणं काय नेमकं की भविष्यातलं?
हा चाच्याला काय अजून चाच्याला काय अजून नाही विचारलेलं.
हा हा, आणि चाचा आधी लय बोलतच नाही ते आहे का नाही?
चाचा काय नाही बोलत नाही.
नाही, वासरू पण सगळं जपलंय चांगलं आहे का नाही?
हम्म
आता खोराक बिराक काय असतो आपला सगळा?
खुराक काय आता हाय हीच की डाळ बिळ हीच की.
फक्त पारख करता का? म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे की वासरू घेऊन काय होत नाही, त्याला बी धमक पाहिजे का पळायची का आपलं तयार करायला लागतं?
त्या वासरात पण धमक पाहिजे ना,
हा
पळाई धमक पाहिजे ना वासरात.
बरोबर, आपण कसं तयार करतोय काय करतोय आहे ना, सगळं त्याच्यावर आहे ना.
हम्म
वासराचं चाचा मोठ्या मोठ्या गाड्यांवर बसतील त्याबद्दल काय बोलाल दोन शब्द?
चाच्यानं काय चाचा आता बकासूर आणते ते गोडचा सर्जा आणते, टॉपचे चांगली बैल आणते, नाव केलंय चांगलं.
हा तेच की चाचा हिंद ड्रायव्हर आहेत मोठा, त्यामुळे गावाचं बी नाव झालं, त्याच्याबद्दल काय बोलाल?
हिंद केसरी गावाचं नाव चांगलं झालं मोठं
गावात माणसं ओळखायला लागले आहे ना, गाडातला चाचा आहे की नाही, त्यामुळे त्यांच्या दावणीला पण ह्यो हिरा काढला आहे ना चाचा.
गाडातलं चाचा.
दा म्हणजे जसं जसं पळेल होय, जसं जसं पळल अं, वाढत जाईल तसं मोठं मोठ्या पॅरात बी करतील की आता स्वतः चाचा आहेत म्हणले.
हा नाही मोठ्याच पायऱ्यात नाही पळते, पैर काय कच्च नाही केलं त्याला.
हा नाही माहिती आहे आतापर्यंत, म्हणजे अजून मोठ्या मोठ्या पॅरात पळेल की.
हो चिक्या बिक्या हो पळेल काय आता, कोण पळाला तर मोठ्या पायऱ्यात पळाय काय अडचण नाही.
हा, आणि चाचा स्वतःच करते ते नियोजन आहे का नाही?
चाचा स्वतः नियोजन
चाचाचं काय म्हणणं आहे की जायला तर आपल्याला गुलाल तेवढा पाहिजे.
गुलाला झाला म्हणजे बाजार
मला वाटतंय काहीतरी आदतपणापासून कंटिन्यू गुलाल आहे ती ना,
आदातपणापासून हो बाहेर काढल्यापासून पहिल्याच अड्ड्याला काढलं, पहिल्याच अड्ड्याला राहील
कंटिन्यू गुलाल गुलाल चालू आहे.
कंटिन्यू
मी ऐकलं जरी झाली लढत तर सेमीच होती आहे का नाही, गटात नाहीच ना कधी
सेमी सेमी गटात कधी अजून मार खाल्ला नाही आतापर्यंत नाही खाल्ला गटात.
आहे का नाही आतापर्यंत कधी? मग ती बी सेमी झाली तर आपल्या चुकी बिकीमुळे ना.
सेमीला चुकीमुळे एखाद्या वेळ बायला बेला ज्यानं झालं
हा चाचा काय म्हणते नेमकं कुठं आहे जास्त, म्हणजे पुढं तोंडाला निकाल घेतो खाली एकसारखंच पळते पुढं?
नाही, एकटा खाईनच पळते बस, काय विषय नाही.
होय, म्हणजे बैल लागला तर मग विषयच नाही काय.
नाही विषय नाही.
चालते, ओके.